प्रोजेक्ट गेली 10 ते 11 वर्षापासून चालू आहे आणि ही SRAची स्कीम, MMRDची SRAची जी स्कीम असतं त्या FSI प्रमाणे याची जवळजवळ 60 ते 70 मजल्याची परमिशन आहे या प्रोजेक्टला. विषय असा आहे की हा गेली 10 वर्षाहून थकीत झालेला प्रोजेक्ट आहे आणि जे SRA स्कीममधून जे बिल्डिंगी बांधल्या जातात ती स्थानिक नागरिकांना जी घरं, लॉटरी घरं असतात ती त्या घरांची मात्र कोणत्याही प्रकारचं काम झालेलं दिसत नाही. हे बघा तुम्ही समोर बघत असाल तर माझं सांगणं एवढं आहे की MMRDचा जो खाता आहे आणि SRAचे जे अधिकारी आहेत ते काय करतात, कोणत्याही प्रकारचं लक्ष नाही, नेहमी दुर्लक्ष असतो. आता बघा इकडे पूर्ण सोसायटी म्हणजे इंडिया बुल प्रोजेक्टमधली जी सोसायटी आहे तिथे पूर्ण भरलेली आहे, पण यांचं जे SRAचं जे SRA जे स्कीममध्ये बिल्डिंग बांधल्या जातात त्या मात्र अशा ठसका आहेत, आतापर्यंत कोणाला पोझिशन नाही. यांच्याकडं जो विकण्यासाठी फ्लॅट जे रेडी यांचे बनवून घेतले आहे इंडिया बुलवाले, आणि आता जे SRA स्कीमचे जे फ्लॅट आहेत ते मात्र थकीत आहे, त्यांचा पूर्ण बांधकाम नाही, कोणत्याही प्रकारचं लक्ष नाही. MMRDA काय करते, SRA काय करते, जे संबंधित अधिकारी काय करतात, असंच जर राहिलं तर हे एवढं मोठं बलाढ्य प्रोजेक्ट आहेत. या SRAमधली जी स्कीम आहे नागरिकांना तिथली कोणतीही घरं ही घरं भेटू शकत नाही. आता गेली 10 वर्षे झाली, मग हे लॉटरी सिस्टम करणार कधी? आता बघा तुम्ही इकडं एम्बेसी म्हणून नवीन बिल्डर आलाय, तर त्याने गेली 2-2.5 वर्षापूर्वी इंडिया बुलच्या मालकाकडनं हे त्याने विकत घेतलं आणि विकत घेतल्यानंतर त्याचं पण देखील असा टप्पा आहे, कोणतंही काम होत नाही, कॉन्ट्रॅक्टर पळून गेले, सगळ्या थकीत बिल्डिंगी आहे. तर माझं एवढं म्हणणं आहे की या सर्व मटेरियलची खरोखर मटेरियल चांगला वापरला आहे का, खरोखर या खात्याच्या व्यवस्थित परमिशन आहेत का, ही आम्ही तर हे सगळं परमिशन काय आहे आहे नाही आहे हे सर्व चौकशी करूच, पण संबंधित अधिकारी येऊन आमच्या मनसेची मागणी आहे की त्याही येऊन इकडं पूर्ण चौकशी करावी, नक्की या प्रोजेक्टचा ठप्प काय आहे, का SRAचे फ्लॅट आत्तापर्यंत बिल्डिंग रेडी नाही आहे, हे सगळं करावं, अन्यथा मनसे आक्रमक होऊन या खात्यावर आंदोलन घेईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.